नमस्कार, मी प्रियांका, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. पंचगंगा नदीत नव्यानं सांडपाणी मिसळणार नाही याची दक्षता घ्या. प्लास्टिक विक्रेत्यांवर कारवाईची धडक मोहीम राबवा. पुणे विभागीय आयुक्तांचे विभाग प्रमुखांच्या बैठकीत आदेश. उत्तम राहणीमानाच्या बाबतीत देशभरातील अग्रेसर एक हजार शहरांमध्ये Kolhapur चा क्रमांक आठशे सत्याहत्तरावा तर सांगली नऊशे त्रेचाळीस क्रमांकावर. ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्स ग्लोबल सिटी इंडेक्सचा अहवाल. मान्सूनची आगेकूच कायम. Kolhapur सह राज्यातील अनेक जिल्ह्यात वादळी पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा अंदाज. इचलकरंजीतील काळा ओढा बनला प्लास्टिक कचरामय. ड्रेनेज पाईपलाईनसाठी खोदकामामुळे ओढ्याचं अस्तित्व धोक्यात. आणि Kolhapur आतील मंडलिक वसाहतीमधील पिझ्झा डे हॉटेलला आग, पाच लाख रुपयांचं नुकसान.